अंगारकी किंवा गणेश चतुर्थी म्हटली की सर्वात आधी आठवतो तो आपल्या बाप्पाचा आवडता उकडीचा मोदक. या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने मऊसर आणि स्वादिष्ट मोदक कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हा पहा, असा मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा बाप्पाचा आवडता मोदक. चला तर पाहूया बाप्पाचा आवडता पदार्थ. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास एक लाईक करा. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये 2 चम्मच तूप घालूया. तूप थोडा गरम झालं की यामध्ये 1 चम्मच खसखस घालूया. काही सेकंद खसखस परतून घेऊया. एक वाटीमध्ये थोडं कमी किसलेला गूळ घालूया. गूळ चांगलं वितळून घेऊया. तर पाहू शकता गूळ इथे आपण वितळून घेतला आहे. आता यामध्ये खवलेला खोबरा घालूया. तर 1 वाटी आणि ही दुसरी वाटी, म्हणजे 1 वाटी गुळासाठी आपण इथे 2 वाटी खवलेलं खोबरं घेतलं आहे. हे 5 ते 7 मिनटं चांगलं परतून घेऊया. 5 मिनटं परतून झाल्यावर 2 हिरवी मिरचीची पावडर घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. सारण आपलं तयार आहे. आता मोदकाचं पीठ बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि यामध्ये 2 वाटी पाणी घालूया. यामध्ये थोडं मीठ घालूया आणि 1 चम्मच तूप किंवा तेल घालू शकता. चांगली उकळी आली आहे. उकळी आल्यावर यामध्ये तांदळाचं पीठ घालूया. तर 1 वाटी आणि ही दुसरी वाटी, आपण 2 वाटी पाणी घेतलं होतं, त्याच्यासाठी मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे पीठ चांगलं घोटून घेऊया. हे तांदळाचे पीठ मी समप्रमाणात इंद्रायणी आणि आंबेमोहर तांदूळ दळून घेतले होते. इथे गॅसची फ्लेम मंद करायचं आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं हे पीठ चांगलं शिजवून घेणार आहोत. 2 मिनिटं झालेली आहे. पीठ मी खाली उतरून घेतलं आहे आणि या कढईमधलं थोडं पीठ घ्यायचं आणि ही पीठ असंच झाकून परत ठेवायचं. कढईमधलं थोडं पीठ काढून घेतलं आहे परातीत आणि इथे पाणी घेतलं आहे. इथे फुलपात्र घेतलं आहे हा आणि फुलपात्राने या पिठामधल्या सगळ्या गाठी मोडून घ्यायचं, कारण पीठ गरमच आहे. डायरेक्ट आपण हात लावलं तर चटका लागू शकतो, त्यामुळे मी असा हा फुलपात्र घेतला आहे आणि हा पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि हे गरम असतानाच मळून घ्यायचं.
पीठ थोडा गार झाला आहे. आता हा पीठ आपण हाताने मळू शकतो. तर पाण्याचा हात घेऊन मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटं चांगलं लोण्यासारखं पीठ होईस्तोवर मळून घेऊया. तर पीठ पहा, 5 मिनिटं मी चांगलं पीठ मळून घेतलं आहे आणि लोण्यासारखं पीठ आपलं बनवून तयार आहे. आता या पिठाचे मोदक बनवायला घेऊया. तर या पिठामधून एकसारखे असे गोळे बनवून घेऊया, जे सगळे मोदक एकसारखे होतील. तर पहा, हे असे छोटे छोटे मी गोळे बनवून घेतले आहे. आता हा पहा, एक गोळा घ्यायचा आणि थोडं इथे मी तांदळाचं सुकं पीठ घेतलं आहे आणि तूप घेतलं आहे. तर हाताला तूप आणि थोडं पीठ लावायचं आणि अशी पारी बनवून घ्यायची. तुम्हाला असं हाताने बनवता येत नसेल तर तुम्ही लाटून घेऊ शकता. तर पहा, अशी एकसारखी अशी पारी बनवून घेतली आहे आणि हे अशी फोल्ड करत जायचं. हे पहा, आता यामध्ये सारण भरूया. आणि हे एकाच दिशेने फोल्ड करून घेऊया. तर पहा मी कशा पद्धतीने करत आहे. हा पहा, मोदक बनवून तयार आहे. पहा, तर चला आणखी एक मोदक पाहू. तर एक गोळा घ्यायचा, थोडं तांदळाची पिठी आणि तूप लावायचा आणि या पद्धतीने पारी बनवायची. तर बघा, पारी कुठे जाड पातळ न करता एकसारखी पारी आपल्याला बनवून घ्यायचं आहे. यामध्ये सारण भरायचं, कळ्या पाडून घ्यायच्या आणि हे एकाच दिशेने अशी फोल्ड करून घ्यायचं. तर हा दुसरा मोदक पहा, याच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेणार आहे. तर पहा, मी ते सगळे मोदक बनवून घेतले आहेत आणि हे मोदक स्टीम करायला ठेवूया. त्यासाठी ही अशी स्टीलची चाळण घेतली आहे. यामध्ये रुमाल ओला करून या पद्धतीने ठेवायचा आहे आणि यावर पाण्यातून काढून मोदक ठेवायचा आहे या पद्धतीने. इथे स्टीम करण्यासाठी एक कढईमध्ये थोडं पाणी उकळत ठेवलं होतं. पाणी उकळलं आहे. यामध्ये एक स्टँड ठेवला आहे आणि ही मोदकाची चाळण यामध्ये ठेवूया आणि चांगलं 15 मिनटं हे स्टीम करून घेऊया. तर 15 मिनिटानंतर पाहतोय, पहा मोदक चांगले स्टीम झाले आहे. आता हे आपण काढून घेऊया. तर आज आम्ही महडला चाललोय, तर हे मोदक मी बाप्पासाठी घेऊन जाणार आहे. त्यासाठी पहिलेच डब्यामध्ये थोडे मोदक काढून ठेवते.
मोदकावर आपण केसर धागे लावून घेऊया. केसर धागे पहिलेच लावायचे होते, पण मी विसरले होते. आज जरा घाई गडबड झाली. आणि वरून तूप घालूया. तर हे बाप्पाचं नैवेद्य तयार आहे. हे बाजूला ठेवूया आणि हे मोदक तोडून पाहूया. तर पहा, हा असा मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा बाप्पाचा आवडता मोदक. यावर तुपाची धार घालूया. गरम गरम मोदक तुम्ही खाण्यासाठी देऊ शकता. तर तुम्हाला ही मोदकाची रेसिपी कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.